कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत लसणाचं लोणचं. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या आपण रेसिपीज बनवत आहोत, त्याच्यामध्येच आपण लसणाचं लोणचं बनवणार आहोत. हे लसणाचं लोणचं खूपच हेल्दी आहे, बनवायला सोपं आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. तर चला दाखवू तुम्हाला हे किती छान बनलं आहे. आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक किलो लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपण कोणताही छोटे मोठे पाकळ्यावाला घेऊ शकतो. मी मोठ्या पाकळ्याचा घेतला. ह्याला मी व्यवस्थित मोकळा करून घेतला आणि थोडंसं तेल लावून ह्याला उन्हात ठेवलं होता एक घंटा. नाही तर तुम्ही ओव्हनमध्ये पाच मिनटं ह्याला थोडं बेक करू शकता तेल लावून. बघा किती व्यवस्थित असं त्याचं कवर निघतं एकदम. तुम्ही हाताने जरी चोळलं तरी ह्याने ह्याचं कवर निघतंय. आणि असेच आपल्याला आपलं सगळं लोणचं लसूण आहे तो साफ करून घ्यायचा आहे. बघा किती छान असं साफ झालेला आहे. आणि ज्या लोणच्यावर असे डाग असतील ते कट करून घ्या किंवा जास्त डाग असेल तर तो लोण ते जे लसूण आहे ती पाकळी घेऊ नका. तर असे आपण व्यवस्थित वेगळे केलेत डागवाले लोणचे, लोणच्यासाठीचे लसूण. आता हे आपले लसण तयार आहेत. ह्याच्या वरचा भाग आणि लोणच्याचा वरचा भाग आणि खालचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. आणि मी अद्रक शंभर ग्राम घेतलेली आहे आणि लसूण शंभर ग्राम घेतलेलं आहे आणि याची आपण पेस्ट करणार आहोत. तर चला आता सुरू करूया आपण. गॅसवर मी कढई गरम केलेली आहे आणि याच्यामध्ये एक कप मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आता ह्या लोणच्यासाठी आपण मोहरीचाच तेलाचा वापर करणार आहोत, कारण मोहरीच्या तेलामध्ये हे लोणचं खूप छान होतं. तर तेल आपलं थोडंसं नॉर्मल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत आणि ह्या लसणाला आपल्याला व्यवस्थित असं हळूहळू परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट नाही करायचा, लसूण करपवायचा नाही आहे, फक्त थोडंसं आपल्याला ह्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर आपोआप जाईल. तर हा व्यवस्थित शिजला गेला, आता आपण ह्याला थंड होऊ द्या. आता आपण ह्या लसणासाठी जे मसाला बनवणार आहे त्याचं साहित्य आपण एकत्र करून घेतलं आहे. तर चला मी तुम्हाला ज्यावेळेस हे भाजते त्याच वेळेत दाखवेल की काय काय आहे. याच्यामध्ये दोन चमचे आपण बडीसोप घेतलेला आहे. बिडाच्या कढईमध्ये, लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला ह्या व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा छान असं भाजलं गेलं आहे. त्यानंतर आपण धने घेतलेले आहेत तीन चमचे. तीन चमचे छान असं भाजल्यानंतर याला आपण एका ताटात काढून घेऊया. आणि तीन चमचे जिरं घेतलेलं आहे, तर जिरंही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे जे सुके मसाले आहेत आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला मोहरी घ्यायची तीन मोठे चम्मच, हिला पण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आणि सगळं आपल्याला ड्राय भाजायचं आहे, तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर हा छान असा भाजला गेला आहे बघा. आणि ह्याला पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर मी पिवळी मोहरी घेतलेली आहे दोन चमचे. आता हिला पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आणि आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून याला थंड होऊ देऊ. आणि आपल्याला जे लोणचं बनवायचे त्यासाठी जे मसाला आहे ते आपण तयार केलेला आहे. सुक्या मसाल्याचा पण आपण पावडर बनवलेली आहे आणि हे साहित्य आपण आता लोणचं बनवताना वापरणार, त्यावेळेस मी याचं प्रमाण सांगते. तर एका कढईमध्ये मी दोन वाटी मोहरीचं तेल गरम होऊ दिलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण अद्रकची मी पेस्ट टाकलेली आहे. आता हे शंभर ग्राम लसूण आणि शंभर ग्राम अद्रक आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंही पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि पेस्ट आपल्याला करून घ्यायची आणि ह्याला छान असं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा छान असं आपलं परतलं गेलं आहे. एक दोन दोन तीन सेकंड छान असं परतू द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचा मसाला, जो मसाला आपण बनवला आहे बडीसोप, धने, जिरे, मोहरी याचा हा जो मसाला आहे हा आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. बघायचं की तेल जर जास्त परतताना परतताना आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण तीन चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. मी देगी मिर्च वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी एक चमचा काळं मीठ आणि आमचूर पावडर टाकला आणि गॅस मी थोडा बंद केला आहे. आमचूर आणि हे काळं तिखट टाकल्याने लोणच्याला खूप चांगली टेस्ट येते. आता मी पुन्हा गॅस लावते आणि ह्याला मसाला करपू नये म्हणून मी गॅस बंद केला होता. आता याच्यामध्ये आपण जे लसूण आहे तळलेला तो टाकायचा आहे. बघा लसूण आपण टाकला, त्याला छान असं मिक्स करून घेतोय आपण, छान असं एकत्र करून घ्यायचं. सगळ्या लसणाला मसाला लागला पाहिजे. आता छान असा मसाला लागला गेलाय. मसाला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि जरी मीठ कमी पडलं तर तुम्ही नंतर पूर्ण लोणचं बनल्यानंतरही टेस्ट करून कमी जास्तपणा करू शकता, पण जास्त टाकू नका. आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला विनेगर टाकायचं. तर मी यात यामध्ये दोन छोट्या छोट्या वाट्या विनेगर वापरले, म्हणजे एक मोठी वाटी मी विनेगर वापरलेलं, म्हणजे वन कपचं मेजरमेंट मी वापरलेलं आहे. आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन सेकंड गॅस चालू आहे आपला. आता दोन सेकंड तर गॅस बंद करून ठेवायचं आहे. तर आपलं लोणचं मिक्स करून झालं आहे. पाच लसूण बुडेल इतकंच तेल आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आणि बघा छान असं आपलं लोणचं तयार झालं आहे. हिवाळ्यामध्ये नक्की हे बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे लोणचं तुम्ही दुसऱ्या दिवसापासूनही खाऊ शकता, कारण आपल्या तेलामध्ये आपण लसूण छान परतलेलं आहे आणि हे आरोग्यासाठी खूप छान असं लोणचं आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.